लागली समाधी,
लागली समाधी,
एक एक लागतील पायी रे,
एक एक लागतील पायी रे,
एक एक लागतील पायी रे,
एक एक लागतील पायी रे.
पंडित ज्ञानी मुनी महाअनुभव,
पंडित ज्ञानी मुनी महाअनुभव,
पंडित ज्ञानी मुनी महाअनुभव,
पंडित ज्ञानी मुनी महाअनुभव.
एकची सुख सांगती रे, ज्ञानी पंडित महामुनी अनुभवी. पंढरपूरला कोण येतं? कुणी पण येतं का पंढरपूरला? ते म्हणले पंडित ज्ञानी मुनी महाअनुभव, महाअनुभवी असणारे मुनी वैष्णव संत जन त्या पंढरपूरमध्ये अफाट त्या ठिकाणी गर्दी पाहिली. आणि तिथं कुठल्याही प्रकारचा अहंभाव नाही बरं का. एक एका लागतील पायी रे, लहान्यानं मोठ्याचं दर्शन घ्यावं, मोठ्यानं लहानाचं दर्शन घ्यावं, कुणालाही एक अहंकार नाही. पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, याला पंढरी म्हणतात. आणि ही पंढरी देहाची व्हावी देहाची, अशा पंढरीला जायला सांगतात. तिथे गेल्यानंतर त्या पार्वती आईनं ती गर्दी आणि ते पाहिलं, ती म्हणली भगवान शिवजी हा तुमचा विठोबा आणि तुम्ही ह्या गर्दीत मला शक्य नाही. ते म्हणले मी तुला कैलासावर सांगितलं होतं, तुला ते जमणार नाही. ती म्हटली ठीक आहे, आता इथपर्यंत आले पण मी येणार नाही. भगवान शिवजीला दुःख झालं, पण हिला आता चंद्रभागेच्या स्नानाविना ठेवणं योग्य नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी एक तलाव तयार केला, त्याला आम्ही आज पद्मनाभ तलाव म्हणतो. त्या ठिकाणी पार्वती आईने दर्शन केलं आणि तिथंच तिला थांबवलं. तिथे गेल्यावर लोक आजही जातात, पार्वती आईचे दर्शन करतात, त्याला पार्वती तलाव म्हणतात. इतिहास म्हणून सांगतो बरं. मग भगवान शिवजी गणपती आणि नंदी हे तिघेजण चंद्रभागेपर्यंत आले. चंद्रभागेमध्ये स्नान केलं, तिघेजण स्नान करून पुंडलिक रायाचं दर्शन घेऊन पुढे निघाले. पण तिथं गेल्यानंतर गर्दी वाढली, गर्दीमध्ये लोकांची आरडाओरडा सुरू झाला. कोण वारकरी आहे याला समजायला पाहिजे ना, एवढ्या गर्दीमध्ये बैल घालतो, हा का वारकरी आहे का, कशाला आणला हा बैल? भगवान शिवजीच्या लक्षात आलं यांना वारकरी म्हणतात, इथं हे चालणार नाही. त्यानं नंदीला सांगितलं, नंदी हे लोक आपल्याला मारू शकतात, कारण इथं शंकर नाही आणि विष्णू नाही, याची ताकद वारकऱ्याची आहे. कारण.